गाडी झूम.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहे पुसेगावमध्ये. पुसेगावमध्ये हिंदकेसरी भव्य दिव्य असं मैदान भरतंय. या हिंदकेसरी मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकताय, माझ्यासमोर हे मैदान दिसतंय. मैदान अतिशय सुंदर असं मैदान अं, केलेलं आहे यावर्षी. या मैदानाची लांबी अ, नऊशे ते साडेनऊशे फूट इतकी आहे. तुम्ही बघू शकताय, बसण्यासाठी स्टेजचं नियोजन केलेलं आहे. दोन्ही साईडला असं स्टेज केलेलं आहे आणि लाईटीची व्यवस्था केलेली आहे त्यांनी. खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. तुम्ही फाट्या बघू शकता. मैदानावर एकूण अ, बारा फाट्या आहेत. बोल.